न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील श्री अगस्ती एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित महात्मा फुले विद्यालय सुगाव बुद्रुकचे मुख्याध्यापक सीताराम वाळीबा पथवे सर यांच्या सेवापूर्ती गौरव व कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन सुगाव बुद्रुक येथील उत्तम लॉन्स येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य ब्रह्मदेव वालझाडे सर हे होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सेक्रेटरी सौ शैलजा पोखरकर, शिरीष नायकवडी, सतीश नायकवडी, तालुका गटशिक्षण अधिकारी अरविंद कुमावत, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुधाकरराव देशमुख, सुगाव बुद्रुक सरपंच डॉक्टर सौ अनुप्रिता शिंदे, भाजपचे जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाघचौरे, अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाघचौरे, लताताई देशमुख, किरण गजे, प्रकाश देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त झालेल्या सीताराम पथवे यांनी शाळेला एक लाख एक्कावन्न हजार रुपयांची मदत जाहीर केली. यावेळी विविध संस्था, संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी पथवे यांचा सत्कार केला. आज दिनांक न्यूज मराठीसाठी सुगावहून आकाश भालेराव.
सोसायटीचे संस्थापक सेक्रेटरी गुरुवर्य बहा नायकवडी सर आणि मातोश्री नायकवडी मॅडम यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्या गुरुजनांनी मला या योग्यतेचं बनवलं की आज माझा हा सन्मान होत आहे, त्या गुरुजनांप्रती देखील मी माझा साष्टांग प्रणाम अर्पित करतो. माझे आई वडील की ज्या आईवडिलांनी खूप मोठ्या कष्टांमधून मला इथपर्यंत पोहोचवलं, त्या आईवडिलांना देखील मी साष्टांग दंडवत घालतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा संस्थेच्या सेक्रेटरी पोखरकर मॅडम, आदरणीय व्यासपीठ विरगाव, देवठाण, सुगाव, मनोहरपूर, वासेरे या गावांमधून आलेले सर्व ग्रामस्थ, माझे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, काय बोलावं हे काही सुचत नाही, कारण अनेक वर्षापासूनच्या आठवणी उंचवळून आलेल्या आहेत. सर्वप्रथम मी तुम्ही माझा हा मान सन्मान केला करणार आहात, अमृततुल्य अशा शब्दांनी तुम्ही माझा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या कुटुंबाच्या वतीने आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेला हा माझा जो सन्मान आहे, माझा जो सत्कार आहे, हा सत्कार माझ्या एकट्याचा नाही, तर हा सत्कार आहे ज्या आईवडिलांनी मला घडवलं खूप कष्ट करून. की ग आमची गरिबीची परिस्थिती अशी होती की दोन वेळचं जेवण मिळणे देखील मुश्किल होतं, शाळेचा युनिफॉर्म घेणं देखील मुश्किल मुश्किल होतं. अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईवडिलांनी माझं शिक्षण पूर्ण केलं. हा खरा सन्मान त्या माझ्या आईवडिलांचा आहे. हा सन्मान आहे माझ्या गुरुजनांचा की ज्या गुरुजनांनी कष्ट घेऊन मला या योग्यतेचं बनवलं, मी शिक्षक होऊ शकलो. त्याचबरोबर अगदी मानाने मुख्याध्यापक पदावरून देखील मी निवृत्त होऊ शकलो. त्या माझ्या शिक्षकांचा, माझ्या गुरुजनांचा हा सन्मान आहे. हा सन्मान आहे त्या प्रत्येक गावामध्ये मी केलेल्या सर्व्हिसचा. त्या गावातील विद्यार्थी असतील, पालक असतील, ग्रामस्थ असतील, त्या गावांमधील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, त्यांचा देखील हा सन्मान आहे. हा सन्मान आहे मी ज्या ज्या शाळेमध्ये नोकरी केली त्या प्रत्येक शाळेतील माझे जे सहकारी शिक्षक होते, ज्यांनी मला पूर्णतः पाठिंबा दिला, अशा माझ्या सर्व सहकारी शिक्षकांचा हा सन्मान आहे. आणि हा सन्मान आहे माझ्या अगस्त्य एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी, मग ते बाबा असतील, आई असतील, आत्ताच्या सेक्रेटरी शैलजा पोखरकर मॅडम असतील आणि संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीजी नायकवाडी सर, सतीजी नायकवाडी सर, संदीपजी नायकवाडी सर, या सर्वांचा हा सत्कार आहे, या सर्वांचा हा मान आहे. वेळ खूप झालेला आहे, अगदी थोडक्यामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, मला या पदापर्यंत पोहोचलं, माझं शिक्षण पूर्ण केलं, त्या आईवडिलांबद्दल मी सर्वप्रथम बोलणार आहे. माझे आई-वडील दोघंही निरक्षर आहेत. म्हणजे आमच्या संपूर्ण माझ्या पंजोबापासूनच्या पिढ्यांचा जर विचार केला तर घरामध्ये सर्वप्रथम शिक्षण घेतलेला मीच आहे. माझ्या आई-वडिलांनी आढळा धरण असेल देवठाणचं, त्या धरणावर खूप कष्ट केलेले आहेत, डोक्यावर मातीच्या टोकऱ्या वाहिलेल्या आहेत. त्या धरणापूर्वी माझ्या वडिलांनी मला सांगितलं की पूर्वी शेतांमधून बांध घालून दिले जात होते, की ज्याला आयकट असं म्हटलं जात होतं, तर त्या शेताचे बांध घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला ज्यावेळेस देवठाण धरणाचं काम पूर्ण झालं त्यावेळेस माझ्या वडिलांनी निर्णय घेतला की देवठाण गाव सोडायचं आणि विरगाव या ठिकाणी थोरातांची जमीन त्यांनी वाट्याने करायला सुरुवात केली. आणि त्याच वर्षी म्हणजे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला माझ्या शिक्षणाला देखील सुरुवात झाली. माझं सुरुवातीचं जे शिक्षण आहे ते विरगावच्या एका वस्ती शाळेमध्ये झालं, की ज्या वस्ती वस्ती शाळेमध्ये एक गायांचा गोठा होता. निम्म्या भागामध्ये गाया असायच्या आणि निम्म्या भागामध्ये आपण शिक्षण आम्ही शिक्षण घेत होतो. माझं पाया पक्का करण्याचं काम जे आहे ते खरं तर पहिली ते तिसरीला मला असणारे जे कदम गुरुजी होते, त्यांनी खरं तर माझा पाया पक्का केला आणि त्यामुळे मला पुढे कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. त्यानंतर पुढचं जे शिक्षण आहे, माझं चौथीचं शिक्षण जीवन शिक्षण विद्या मंदिर देवठाण या ठिकाणी झालं. तिथे मला चौथीला शिकवायला जगताप गुरुजी होते, त्यांनी अजून पुढचा माझा पाया पक्का करत नेला आणि मला आठवणीत राहणारं खरं माझं शिक्षण आहे ते म्हणजे आढळा विद्यालय देवठाणमध्ये माझं झालेलं जे माध्यमिक शिक्षण आहे त्या शिक्षणाने खरंच मला यशाची पायरी दाखवली. पण त्या विद्यालयामध्ये असणारे मुख्याध्यापक गोपाळे सर असतील किंवा मला हिंदी आणि समाज अभ्यास शिकवणारे सातपुते सर असतील, इंग्रजी शिकवणारे माझे वालझाडे सर असतील की जे आत्ता इथे बसलेले आहेत, गणित शिकवणारे गव्हांदे सर असतील, मराठी शिकवणारे सहाने सर असतील, यांनी खऱ्या अर्थाने मला या माध्यमिक शाळेमध्ये खऱ्या अर्थाने शिक्षण दिलं. मी पुढे सायन्स घेऊन यशस्वी होऊ शकलो, त्याचं सर्व श्रेय माझे गुरु वालझाडे सर जे आहेत त्या वालझाडे सरांना मी देईल, कारण त्यांनी माझा इंग्रजीचा पाया पक्का करून घेतला आणि त्यामुळे मी इंग्रजीमध्ये पुढे सायन्सचं चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकलो. त्याचबरोबर गोपाळे सर, गवांदे सर यांनी माझ्या गणिताचा पाया पक्का केला, त्यामुळे देखील मी पुढे सायन्सला चालवू शकलो. आणि आम्ही दहावीमध्ये असताना आणि शेवटचे चार पाच महिने असताना शेनकर सर आले, डी टी वाकचौरे सर आले, ते देखील माझे गुरुजन आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असं माझं शिक्षण चालू असताना माझ्या जीवनामध्ये एक असा क्षण आला की जो माझ्या जीवनाला टर्निंग पॉईंट देऊन गेला. तो खरा माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट होता. विद्यार्थी मित्रांनो, वर्गामध्ये मी जरी हुशार होतो, सर्व काही व्यवस्थित चालू होतं, परंतु एक माणूस आहे आणि त्या माणसाला दुर्बुद्धी कधीतरी सुचते. विद्यार्थी मित्रांनो, मी सातवीत असताना सर्वसाधारणपणे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिना असेल, माझे जे मोठे चुलते की जे देवठाणलाच राहत होते ते असेच एकदा विरगावला आलेले होते. रविवारचा दिवस होता आणि मग रविवारच्या दिवशी आल्यानंतर दुपारी ते घरी जाण्यासाठी निघाले आणि मला म्हटले, सीताराम चल, आज आपण सुट्टीच आहे, देवठाणला दोडक नदीला जाऊ. आणि मग मी वडिलांना न विचारता मी त्यांच्याबरोबर त्यांची वाडी जी दोडक नदी होती त्या वाडीला गेलो. रविवारचा मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी त्या दोडक नदीवरून विरगावला येताना मला थोडासा उशीर झाला. वडील शेतामध्ये नांगरणीचं काम चालू होतं, ते शेतात नांगर धरायला निघून गेलेले होते. उशीर झाल्यामुळे त्या दिवशी मी शाळेतच गेलो नाही. आणि मग आमच्या थोड्याशा ज्या काही शेळ्या होत्या त्या शेळ्या घेऊन मी डोंगराला चारायला निघून गेलो. संध्याकाळी घरी आलो, वडील देखील नांगर सोडून घरी आलेले होते. मी त्या दिवशी शाळेत गेलेलो होतो. वडिलांना खूप राग आलेला होता की मी शाळा बुडवलेली होती. त्या दिवशी वडील मला खूप बोलले, इतके बोलले की मी जेवण करताच रडत रडत झोपून गेलो. परंतु मनामध्ये विचारांचं काहूर उठलेलं होतं, झोप देखील लागत नव्हती. आणि मग अशा प्रकारे गोधडीमध्ये तोंड लपून झोपलेला असताना मी डो डोक्यामध्ये एक निश्चय केला की उद्यापासून शाळेचं तोंडच पाहायचं नाही. आणि मग अशा प्रकारे विचार करता करता झोप लागली. शाळेचं तोंड पाहायचं नाही म्हटल्यानंतर दुसरं काम केलंच पाहिजे. आणि मग पहाटे मला जाग आली. त्यावेळेस घड्याळ घरामध्ये कुणाकडे नव्हते, परंतु पहाटेचे पाच किंवा साडेपाच वाजले असतील, कारण खूप अंधार होता. वडील झोपलेले होते. आम्ही ज्या थोरातांची शेती वाट्याने करत होतो ते नांगरणीचं काम चालूच होतं. मी वडिलांना माहीत व्हायच्या आत, म्हणजे ते उठायच्या आत त्यावेळेस चार बैलांचा नांगर असायचा. मी ते चारही बैल सोडले आणि जिथे नांगरणीचं काम चालू होतं त्या शेतामध्ये गेलो आणि तिथे बैल चरायला सोडून दिले. सकाळी उजाडल्यानंतर वडील आले. वडील आल्यानंतर माझ्याशी एक शब्द देखील बोलले नाहीत आणि बैल धुतले, नांगरणीचं काम चालू झालं. जवळजवळ दहा पंधरा मिनिटं गेले. वडिलांनी एक शब्दाने देखील माझ्याशी बोलले नाहीत. आणि मग अशा प्रकारे फक्त ते नांगरणीला असणारी बैलांची जी साखळी आहे त्या साखळीचा आवाज येत होता फक्त. आणि त्यानंतर वडिलांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली. वडील किंवा माझे नातेवाईक सर्वच मला भाऊ म्हणतात. तेव्हा वडील म्हटले, भाऊ एक ऐक की आमचं संपूर्ण आयुष्य हे डोक्यावर मातीच्या टोकऱ्या वाह वाहण्यामध्ये गेलेलं आहे, काबड कष्ट करण्यामध्ये गेलेलं आहे. तू असं करू नको, आमच्यासारखंच आयुष्य तू स्वीकारू नको. तू शाळेमध्ये जा, चांगला शिक आणि पुढे नोकरीला लाग. वडील मला अर्धा तास समजवत होते आणि त्या समजवण्यामधून माझ्या देखील ते लक्षात आलं आणि मी तो नांगर सोडून दिला. वडील नांगरावर होते. मी घरी आलो, दप्तर घेतलं आणि शाळेमध्ये गेलो. विद्यार्थी मित्रांनो, खरा टर्निंग पॉईंट माझ्या जीवनातील तो होता, कारण त्या दिवसापासून मी दहावी सुटलो, परंतु एकही दिवस शाळा बुडवली नाही. फक्त शाळाच बुडवली नाही तर मी प्रत्येक वर्गामध्ये प्रगती करत गेलो. अगदी सुरुवातीला माझा वर्गामध्ये पंधरा सोळाच्या पुढे नंबर होता, परंतु सातवीला मी आलो त्यावेळेस दहावा नंबर होता, आठवीला आलो त्यावेळेस पाचवा होता आणि नववीपासून ते दहावीची एस एस सी परीक्षा सुटेपर्यंत माझा वर्गामध्ये दुसरा नंबर होता. त्यानंतर देखील मी कॉलेजचं जीवन दहावी सुटल्यानंतर आम्ही ज्यांची शेती वाटाणे करत होतो ते म्हटले की तू पुण्याला चल, तिथे डिप्लोमा कर. मी पुण्याला डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. पहिल्या तिन्ही सेमिस्टर मी सुटलो, परंतु त्यानंतर मात्र मला एक आजार झाला की ज्या आजारामध्ये माझे डोळे खूप दुखत होते. म्हणजे असे खाली वाकल्यानंतर असं वाटायचं की ते डोळे गळून खाली पडतील, इतका त्रास मला व्हायचा आणि त्यामुळे मी घरी आलो. घरी आल्यानंतर मला पुढची परीक्षा देता आली नाही. त्याचा परिणाम असा झाला की मी शासकीय हॉस्टेलला होतो. ते शासकीय हॉस्टेलला गेल्या आणि मग मी ते डिप्लोमा सोडून दिला आणि मॉडर्न हायस्कूल अकोले या ठिकाणी परत अकरावीला सायन्सला ॲडमिशन घेतलं. अकरावी बारावी सायन्स केलं आणि मोठ्या कॉलेजमधून मी बी एस सी झालो. बी एस सी असेल किंवा बी एड असेल, दोन्ही परीक्षांना मी डिस्टिंक्शनमध्ये पास झालो. अशा प्रकारे माझं शिक्षण पूर्ण झालं, बी एड पूर्ण झालं. सर्वप्रथम मी माझ्या नोकरीची जी सुरुवात आहे ती सुरुवात आ-, आ-, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये म्हणजे त्या तालुक्यामध्ये टाकळी खातगाव नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये हनुमान विद्यालय म्हणून हायस्कूल आहे. तिथे मी जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये माझ्या नोकरीची सुरुवात केली. फक्त साडेसहाच महिने मी त्या ठिकाणी नोकरी केली आणि मग सोनवणे सरांनी सांगितल्याप्रमाणे ते मी रिपीट करणार नाही, परंतु सोनवणे सरांनी सांगितल्याप्रमाणे तीन सात पंच्याण्णवला माझी अगस्त्य एज्युकेशन सोसायटीच्या देवठाण या विद्यालयामध्ये अपॉइंटमेंट झाली. ज्या विद्यालयामधून मी माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं त्याच विद्यालयामध्ये मी शिक्षक म्हणून रुजू झालो आणि तेरा वर्ष मी त्या विद्यालयामध्ये उपशिक्षक या पदावर नोकरी केली. पुढे एक आठ दोन हजार आठमध्ये माझं प्रमोशन झालं आणि प्रमोशन झाल्यानंतर श्री संत साईबाबा विद्यालय पिशेवाडी या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून रुजू झालो. मी मुख्याध्यापक पदावर रुजू झाल्यानंतर माझे जे सर्व सहकारी शिक्षक होते, मग ते पिशेवाडीचे असतील किंवा सुगावचे असतील, परंतु माझ्या या सहकारी शिक्षकांनी मला खूप उत्तम अशी साथ दिली. कारण फक्त टीमचा कॅप्टनच चांगला असून चालत नाही, तर टीममध्ये असणारे सर्व खेळाडू देखील चांगले असावे लागतात. आणि मग अशा प्रकारे त्यांनी मला उत्तम साथ दिल्यामुळे पिशेवाडी या ठिकाणी मी जी सर्व्हिस केली त्या सर्व्हिसमध्ये एकूण चार वेळा पिशेवाडीचा देखील निकाल शंभर टक्के होता. आणि सुगाव या ठिकाणी देखील मी जे नऊ वर्ष सर्व्हिस केली तर सुगाव या ठिकाणी देखील स चार वर्ष विद्यालयाचा निकाल शंभर टक्के आहे. म्हणजे मी जी सर्व्हिस केली जवळजवळ सतरा वर्ष मुख्याध्यापक होतो, त्याच्यातील जवळजवळ आठ वेळा विद्यालयांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आणि हे सर्व श्रेय जे आहे हे सर्व श्रेय माझ्या सहकारी शिक्षकांचं आहे. ज्या ज्या गावामध्ये मी नोकरी केली त्या गावातील जे पालक असतील, ग्रामस्थ असतील, इतर जे पदाधिकारी असतील, विद्यार्थी मित्र यांचं ते श्रेय आहे. त्याचबरोबर मला सतत मार्गदर्शन करणारे, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे अगस्त्य एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी असतील. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षीच्या आपल्या निकालाचा जर विचार केला तर मागच्या वर्षी आपल्या विद्यालयाचा निकाल शंभर टक्के तर लागलाच, परंतु आपल्या विद्यालयामध्ये प्रथम आलेली जी विद्यार्थिनी आहे ती जिल्ह्यामध्ये देखील प्रथम आलेली आहे. आणि तालुक्यामध्ये पहिले जे पाच विद्यार्थी आहेत त्यामध्ये पहिले तीन विद्यार्थी हे आपले महात्मा फुले विद्यालयाचे आहेत. मला अनेक माझे मुख्याध्यापक असतील किंवा इतर विद्यालयातील शिक्षक असतील, त्यांनी एकच सांगितलं की याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आणि खरोखर मी केलेली जी सर्व्हिस आहे त्याचं शेवटचं वर्ष, शेवटचा दिवस हा निश्चितच गोड झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी शेवटची आठवण सांगतो आणि थांबणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या बाबांच्या सहीने माझी अपॉइंटमेंट झाली त्याच बाबांबरोबर मला दोन वेळेस प्रवास करण्याचं नशीब लाभलं. पहिल्या वेळेस सर्वसाधारणपणे मला वाटतं एकोणावीसशे सत्त्याण्णव हे वर्ष होतं, आढळा विद्यालय देवठाणची सहल कोकण दर्शनासाठी गेलेली होती आणि मग त्या सहलीबरोबर बाबा देखील आमच्याबरोबर होते. त्यावेळेस मी आम्ही ज्यावेळेस सज्जनगडाला गेलो, ते सज्जनगडाला गेल्यानंतर बसमधून उतरल्यानंतर आम्ही सज्जनगड चढायला सुरुवात केली आणि मग सज्जनगड चढत असताना बाकीचे शिक्षक थकले, विद्यार्थी थकले, परंतु बाबा मात्र थकलेले नव्हते. बाबा हे सर्वांच्या पुढे होते. म्हणजेच बाबांचे शरीर जे आहे ते किती काटक होतं. त्या वयामध्ये जवळजवळ त्यावेळेस त्यांचं एकाहत्तर बहात्तरचं वय असेल, त्या वयामध्ये देखील ते सर्वांच्या पुढे होते. दुसरा प्रसंग आहे सप्तशृंगी गडाचा. आम्ही गौतम सर जे मला इंग्रजी शिकवायला होते एक वर्ष, त्यांच्या वडिलांचा दहावा होता. त्या दहाव्याला आम्ही कळवण तालुक्यामध्ये पाळ्याला गेलेलो होतो आणि मग पाळ्यावरून परत येताना बाबा म्हटले की आपण सप्तशृंगी देवींचं दर्शन घेऊन जाऊ. परंतु ज्यावेळेस वर गाड्या जातात तिथे गेटवर जाऊन चौकशी केली, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे वर गाड्या जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून मग त्यावेळेस एलमामे सर आणि उदमले सर बरोबर होते, म्हणे आपण वर जाण्याचं वेळ कॅन्सल करू, कारण पायी खूप चढून जावं लागणार आहे. परंतु बाबा म्हटले की नाही, आपण दर्शन घेऊनच जायचं, आपण पायी जाऊ. आणि मग त्यावेळेस देखील बाबांचं वय पंच्याहत्तरच्याही पुढे असेल, परंतु त्यावेळेस आम्ही पायी पायी सप्तशृंगी गडावर गेलो, दर्शन घेतलं आणि पायी पायीच खाली आलो. असे माझे नसीब की बाबांबरोबर मला प्रवास करण्याचा दोन वेळेस योग आला. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट बट not least माझी पत्नी रंजना. मी हे सर्व काही करू शकलो, शाळेमध्ये मी जास्तीत जास्त वेळ देऊ शकलो, त्याचं एकमेव कारण की माझी पत्नी रंजना माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. तिने मला कुठलीच घरची काळजी ठेवली नाही. अगदी मुलांचा आजारपण असेल तरी ती स्वतः दवाखान्यामध्ये मुलांना घेऊन जात होती. नातेवाईक, आप्तेष्ट यांचे कौटुंबिक कार्यक्रम असतील, रविवार असेल तरच मी जात होतो, परंतु इतर सर्व कार्यक्रमांना ती उपस्थित राहिली. तिने खूप मोठी खंबीर अशी साथ मला दिली. त्याचबरोबर माझी मुलं, मुलगा अभिजित आणि मुलगी नीलम यांनी देखील मला खूप मोलाची अशी साथ दिली. कधीही कोणत्याही गोष्टीसाठी त्यांनी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा हट्ट केला नाही.
माझी नीलम तर मला काही वेळेस मुद्दाम म्हणायची की ज्या दिवशी तुम्ही काहीही कारण नसताना रजा टाकून घरी राहशाल त्या दिवशी सूर्य पश्चिमेला उगवलेला असेल. कारण त्यांनी पाहिलं होतं की मी आजारी असेल, असे दोन तीन वेळेस घडलं की मला टायफॉईड झालेला होता. मी सकाळी सकाळी नऊ वाजता देवठाणला डॉक्टरकडे जायचो, सलाईन लावून घ्यायचो, त्यांना सांगायचो की सलाईनचा वेग थोडासा जास्त ठेवा, मला शाळेवर जायचं आहे. आणि मग दीड तासामध्ये ते सलाईन संपायचं. डॉक्टर म्हणायचे की अंगात अशक्तपणा आहे, घरी आराम करा. मी डॉक्टरांना सांगायचो की हो, निश्चितच मी आराम करेल, परंतु घरी पोहोचल्यानंतर मात्र मी डबा घ्यायचो आणि शाळेमध्ये जायचो. शाळेसाठी मी सर्वस्व वाहून घेतलं. कधीही शाळेच्या बाबतीत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत, पालकांच्या बाबतीत कधीही मी कंटाळा केला नाही. ऑफ तास असेल तरी वर्गावर जर कोणी शिक्षक नसतील, रजा असतील, तर मी जास्तीत जास्त ते ऑफ तास वर्गावर जाऊन विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं. आणि विद्यार्थ्यांनी देखील माझं मनापासून ऐकलं, पालकांनी मनापासून ऐकलं आणि म्हणूनच मी हे यश माझ्या जीवनामध्ये प्राप्त करू शकलो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी माझा हा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. अगस्त्य एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी त्याचबरोबर कार्याध्यक्ष हे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले, मला सेवा करण्याची संधी दिली, वेळोवेळी मला समजून घेतलं. सरांनी जे आठवण सांगितली त्यावेळेस खरोखर माझी मनस्थिती तीच होती, कारण मी सरांकडे रडलो होतो आणि रडून खरंच मी सांगितलं होतं की मी स्वेच्छानिवृत्ती घेत आहे. परंतु त्यावेळेस सतीश नायकवाडी सर माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळे आजचा हा दिवस मला पाहायला भेटलेला आहे. मी त्यांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तुमच्या भावी आयुष्यासाठी माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.